And there they come out through the gates of the Quartermaster's Fort, marching smartly to the inspirational tunes of the Academy song, हम N D A के cadet हैं. Ladies and gentlemen, you can see the contingents marching onto the parade ground to take their positions. The magnificent charger atop which the adjutant is astride is Reliant Robin. The splendid and dynamic charger was born in two thousand nine and has been allotted to the National Defense Academy by Remount and Veterinary Corps in two thousand twenty. This is the eleventh parade for Robin as the adjutant's charger in National Defense Academy. Leading the cadets onto the parade ground is Academy Cadet.
नमस्कार, मी Rahul Kulkarni. काही गोष्टी ह्या जेव्हा आपण त्याच्याजवळ जातो तर त्या गोष्टीतलं मर्म कळायला आपल्याला मदत होते. जसं आज जेव्हा त्या सतरा मुलींनी त्या पासिंग आउट परेडमध्ये जे पाहुणे होते, जे वरिष्ठ लष्करी अधिकारी होते पूर्वीचे आणि आत्ता मिझोरामचे राज्यपाल आहेत व्ही के सिंग, ह्यांना मानवंदना दिली. तर त्याच्यानंतर कुतूहल म्हणून आपल्या मराठी मुलांनी ते समजून घ्यायला हवं आणि मराठीच का देशभरातल्या मुलांनी समजून घ्यायला हवं म्हणून मी एन डी एचे सगळेच तपशील समजून घेतले. आणि माझ्या असं लक्षात आलं की आज या मुलींनी फक्त इतिहासच नाही रक रचला तर खूप मोठ्या महत्त्वाच्या वाटा उपलब्ध करून दिल्यात. कारण एन डी एमध्ये बऱ्याच जणांचा असा समज आहे की आज एन डी एमधनं विद्यार्थी पासआउट झाला कॅडेट की लगेच तो कमिशनिंग ऑफिसर होतो, असं नाही आहे. एन डी एची पद्धती अशी आहे की यू पी एस सी बारावीच्या म्हणजे आता हे नवीन दोन हजार एकवीसला सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यानंतर मुलींना एन डी एमध्ये सामील होण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर आता ही नवीन रचना झाली. तर यू पी एस सी ह्या मुलांसाठीची परीक्षा कॉन्डक्ट करते. तुम्हाला तेव्हाच प्रेफरन्स द्यायचा असतो की तुम्हाला एकूण चार प्रेफरन्स देता येतात. एक आहे तो ऑब्वियसली जी आपली तिन्ही सैन्यदल आहेत त्याच्यातला आहे, म्हणजे आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स. आणि नेव्हीमध्ये एक अकॅडमिक पद्धतीचा आणखीन एक ऑप्शन असतो. म्हणजे एकूण चार ऑप्शन्स तुम्हाला मिळतात. आणि मग जेव्हा हे विद्यार्थी तिथे येतात, आत्ता ह्या मुली जशा आल्या बारावीपासून, तर त्यांच्यासाठीची ही तीन वर्ष ही प्रशिक्षणाची असतात. मग त्याच्यामध्ये त्यांची शारीरिक क्षमता, त्यांची बौद्धिक क्षमता आणि त्यांची मानसिक अवस्था ह्या तिन्ही पातळीवरती हे प्रशिक्षण होतं. आणि ह्या प्रशिक्षणानंतर एक सुदृढ मनाचा, निर्णय क्षमता असलेला आणि उत्तम बौद्धिक क्षमता असलेला असा एक ऑफिसर तयार होण्याच्या दृष्टीनं, कारण पुढची एक वर्ष त्यांनी ज्या रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये अर्ज भरलेला आहे त्याच्यानंतर तिथे जाऊन त्याला एक वर्ष तिथे प्रशिक्षण घ्यायचं असतं आणि नंतर तो ऑफिसर होतो. आता उदाहरण एअरफोर्सचं आपण घेऊ, कारण सगळ्यांना आता भारतानं ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या एअरफोर्सच्या मदतीनं जो काही विजय मिळवला त्याच्यानंतर एअरफोर्सबद्दलचं आकर्षण आहे म्हणून. तर तुम्ही समजा आता ह्या कॅडेटनी एअरफोर्स हा प्रेफरन्स दिला तर त्याच्यामध्ये पण खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे ग्राउंडवरती काम करणारे त्याच्यासाठीची वेगळी अभ्यासाची पद्धती आहे, किंवा ज्यांना फ्लाय करायचं आहे त्याच्यामध्ये पण तीन चार उपप्रकार आहेत. म्हणजे सामानाची वाहतूक करणारे, प्रत्यक्ष लढाऊ विमान आणि चॉपर हेलिकॉप्टर. आणि हे ठरतं कसं, तर तुमच्या ह्या तीन वर्षाच्या काळामध्ये जेव्हा मुळातच परीक्षा दि दिल्यानंतर पुन्हा एक तुमची बौद्धिक चाचणी केली जाते आणि त्याला पण नऊशे गुण आहेत. परीक्षेला नऊशे गुण, त्याला नऊशे गुण, आणि त्या नऊशे गुणाच्या बेरजेवरती म्हणजे अठराशे गुणाच्या बेरजेवरती प्रत्यक्षामध्ये एन डी एला नंबर लागतो आणि नंतर मेडिकल होतं. तर ते लागत असताना ती जी दुसरी म्हणजे लेखी परीक्षा आणि दुसरी नऊशे गुणांची जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये तुमची निर्णय क्षमता बारावी पास झालेल्या मुलांची ती किती ॲप्ट आहे हे अतिउच्च पातळीवरती तपासलं जातं. त्याची विचार करण्याची रिझनिंग आपण ज्याला म्हणतो, मुलाखतीच्या दरम्यान त्याचा एकूणच वर्तनाचा भाग, हे सगळं बघितलं जातं आणि नंतर मग ते मेरिट लिस्ट लागतं. आणि मी प्रेफरन्स तर दिला आहे की मला एअरफोर्समध्ये जायचं आहे किंवा नेव्हीमध्ये जायचं आहे किंवा आर्मीमध्ये जायचं आहे. ऑब्व्हियसली सगळ्यांचा बहुतेक जणांचा प्रेफरन्स हा एअरफोर्स असावा, त्यातही लढाऊ पद्धतीची विमानं चालवण्यासाठीच. तर ते तितक्या सहजासहजी नाही मिळत हो. त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही त्या दोन परीक्षेमध्ये जे काही गुण मिळवलेत ते एअरफोर्स हा जो तुमचा प्राधान्यक्रम आहे त्याच्यासाठी नसेल तर मग इतर तीन प्राधान्यक्रमासाठी तुम्हाला विचारलं जातं. म्हणजे कोणी नेव्हीला जातं, मग नेव्हीतल्या अकॅडमिकला जातं आणि आर्मीमध्ये जातं. आर्मीची संख्या म्हणजे इंटेक त्याचा आहे तो थोडा जास्त आहे. सगळ्यात कमी इंटेक जो मला इथे सांगण्यात आला तो एअरफोर्स आहे. आणि मग त्याच्यासाठीचं एक व्यवस्थित प्रिपरेशन झालेली ही मुलं प्रत्यक्षामध्ये एन डी एमध्ये दाखल होतात तेव्हा त्यांना उच्चतम शारीरिक पातळी, मानसिक पातळी आणि बौद्धिक पातळी गाठावी लागते. त्याच्यासाठीचं इथे प्रशिक्षण होतं. आता मी तिथूनच आलो त्या एन डी एमधनं, आज दिवसभर आमचं तेच कव्हरेज होतं. आणि त्याच्यातनं तीन वर्षाच्या प्रशिक्षणानंतर आज ह्या सतरा मुली आणि तीनशे मुलं हे प्रशिक्षण पार करू करून जेव्हा पासिंग आउट परेड संपला त्यांचा, तेव्हा ती प्रत्यक्षामध्ये अधिकारी होण्यासाठी कमिशनिंग झाली. आणि या एअरफोर्समधल्या अधिकाऱ्यांना, मी उदाहरण एअरफोर्सचं देतोय म्हणून, त्यांचं हैदराबादमध्ये प्रत्यक्षात प्रशिक्षण सुरू होतं. त्याच्यामध्ये पण मी ज्या तीन पद्धती सांगितल्या त्याची तिथे निवड होते की ह्याला चॉपरच्या सेक्शनला पाठवायचं का मालवाहतुकीच्या सेक्शनला पाठवायचं का त्याला प्रत्यक्ष लढाऊ विमानं उडवण्यासाठी पाठवायचं की त्याला ग्राउंड स्टाफमध्ये, ग्राउंडमध्ये पण, कारण तिथे पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत ना की त्या विमानाचं किंवा त्या चॉपरचं जे काही इंजिन आहे त्याच्या इंजिनाची व्यवस्थित देखभाल करणं आणि इंजिनिअरिंगच्या सगळ्या गोष्टी. तर हे झाल्यानंतर अजून एक गोष्ट आहे, म्हणजे सुरुवातीलाच लगेच त्याला काही समजा तो लढाऊ विमानच उडवणार असेल तर त्याच्यासाठी पण त्याला साधे विमानं, कारण कोणी त्याला लगेच राफाल आणि त्या सगळी विमानात देणार नाहीत. त्याच्यामध्ये पण आणखी पद्धती आहे. आधी तुम्हाला डे टाईममध्ये प्रशिक्षित व्हायला लागतं, म्हणजे दिवसा विमान उडवण्याचं प्रशिक्षण घ्यायचं, त्याच्यामध्ये तुम्ही जी पातळी आहे ती गाठल्यानंतर रात्रीच्या वेळेचं विमान कसं उडवावं ह्याच्यासाठीचं प्रशिक्षण घ्यायला लागतं. आणि हे सगळं दोन्ही म्हणजे डे आणि रात्रीचं असं दोन्हीही प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही खऱ्या अर्थानं कमिशन होता ह्या विमान वाहतूक विमान एअरफोर्सच्या स्क्वॉड्रन लीडर किंवा ते जे काही असतील ऑफिसर त्याच्या दृष्टीने. हे इतकं विस्तृत आहे. आणि आज त्या मुलींनी काय विक्रम केला आहे बघा. या सतरा मुली आहेत, त्यातल्या दोन मुली जे एकोणीस मुली होत्या प्रत्यक्षात सिलेक्ट झाल्या, आता तर शंभरपेक्षा अधिक झाल्या, कारण दोन हजार बावीसची बॅच होती. तर ह्या सतरा मुलींनी ते प्रत्यक्षात प्रशिक्षण पूर्ण केलं. राहिलेल्या दोन मुलींनी कदाचित वेगवेगळ्या कारणामुळे थोडासा त्यांना उशीर झाला, पण त्यासुद्धा पुन्हा अपियर होऊ शकतात. तर ह्या सतरा मुलींनी मुलांसारखं प्रशिक्षण पूर्ण केलं. म्हणजे मी पहिली अशी इन्स्टिट्यूट बघितली की ज्याच्यामध्ये जेंडर इक्वॅलिटी ही शब्दशः आहे. पहिल्या वर्षी या मुलींसाठी निवासाची व्यवस्था वेगळी केली होती, पण प्र आत्ता मात्र ती निवासाची व्यवस्था ही एकाच बिल्डिंगमध्ये आहे. एका फ्लोअरवरती मुली राहतात, दुसऱ्या फ्लोअरवरती मुलं राहतात. प्रत्यक्षात प्रशिक्षण जे यांचं झालं त्याच्यासाठी ह्यांना मुला इतकंच थोडंसं तुलनेनं शारीरिक त्यांची क्षमता लक्षात घेऊन उन्नीस वीस असेल, पण तेवढंच काठिण्य पातळी असलेलं प्रशिक्षण करावं लागलं. त्यांना पण त्याच गोष्टी कराव्या लागल्या ज्या गोष्टी ह्या मुलांना करायला लागल्या. आणि नंतर मला असं सांगितलं गेलं आता ह्या प्रशिक्षणात ह्या मुलींचं की त्यांनी केससुद्धा किती बारीक कापावेत. जेव्हा प्रत्यक्षामध्ये ही परेड झाली, पासिंग आउट परेड, तेव्हा तिथे असलेल्या उपस्थित असलेल्या एकाही पत्रकाराला किंवा पाहुण्यांना यातला मुल यातला मुलगा कोणता आणि मुलगी कोणती ते ओळखता नाही आलं, कारण ते तितके एकरूप झालेले होते. छोटीशी केस, तेवढाच टफनेस, तेवढीच शारीरिक क्षमता, तेवढंच एकूण त्यांचं दिसणं, हे अनेक अर्थाने म्हणून महत्त्वाचं होतं. सो यांचं प्रशिक्षण कसं आहे हे मी विचारलं. साधारणपणे अठरा ते वीस तास त्यांचं प्रशिक्षणाच्या काळादरम्यानचं प्रशिक्षण असतं. पहाटे पाचला ते सुरू होतं, रात्री उशिरापर्यंत ते चालतं. आणि रात्रीच्या ज्या प्रशिक्षणाबद्दल मी बोललो की प्रत्यक्षामध्ये रात्रीच्या सुद्धा एअरफोर्सच्या अधिकाऱ्याला ते प्रशिक्षण घ्यायला लागतं, तर तिथे तो रात्रीचा दिवसच होतो. आणि मग इथे त्यांचे वेगवेगळे कॅम्प लागतात. त्या कॅम्प प्रत्यक्षामध्ये सात हजार एकरचा की हेक्टरचा हा एन डी एचा भाग आहे आणि त्या सात हजार हेक्टरमध्ये त्यांचं सगळं प्रशिक्षण हे वेगवेगळ्या पातळीवरती होतं. म्हणजे जंगलामध्ये राहणं, नेव्हीच्या दृष्टीने नेव्हीचं प्रशिक्षण होतं. पहिल्या वर्षामध्ये त्यांना तिन्ही दलाची संयुक्त माहिती दिली जाते. हे खडतर प्रशिक्षण पूर्ण करून आणि आत्ता जे कंटेम्पररी आत्ता जो प्रवाह दिसतोय त्याच्यामध्ये नॉन कन्व्हेन्शनल म्हणजे ए आयसारखा वापर, ड्रोनसारखा वापर आणि अशा गोष्टी की ज्या सॅटेलाईटच्या मदतीनं तुम्हाला करायच्या, त्या सगळ्यांचं प्रशिक्षण इथे दिल्यानंतर मग हा आजचा पासिंग आउट परेड होतो. तो पासिंग आउट परेडसुद्धा महिनाभर आधी त्याची तयारी चालते आणि मग त्याच्यामध्ये आज जो आपल्याला एक असा पूर्ण परिपूर्ण असा भाग दिसतो तो त्याचं कारण ते आहे. मुख्य पाहुण्यांच्या हस्ते त्यातला जो सर्वोत्तम कॅडेट असतात एक दोन तीन त्याची निवड केली जाते. त्याच्यामध्ये मुलगा आणि मुलगी असा काही मला भेदाभेद दिसला नाही, हेही महत्त्वाचं आहे. म्हणून मी म्हटलं की उमेदवाराची निवड करत असताना त्याच्या फिजिकल फिटनेसला मुलींच्या बरोबरच तपासलं गेलं आहे आणि ती जेंडर इक्वॅलिटी मला इथे दिसली की तुम्ही पण तेवढेच सक्षम आहात. तर ह्या सतरा मुलींनी जे काही केले ना ते महाराष्ट्र देशाच्या अनेक मुला मुलींसाठी निश्चित कौतुकास्पद आहे. को बऱ्याच जणांचं फॅमिली बॅकग्राऊंड हे आर्मीचं नाही आहे. म्हणजे यामुळं काय झालं की ज्यांच्या मनामध्ये, कारण तिथे एक भामरे नावाचं कुटुंब मला भेटलं, त्यांची दोन्हीही मुलं, एक मुलगा आधीच नेव्हीमध्ये सिलेक्ट झाला आहे, इथूनच N D A pass out आहे आणि दुसरा मुलगा आज N D A pass out झाला. तर त्यांना मी विचारलं की कसं आपल्याला एन डी एमध्ये एंट्री कशी मिळवता येईल, ह्या जे महाराष्ट्रातले मुलं आता बघतायत तुम्हाला, तर त्यांनी एका वाक्यात सांगितलं, if there is a will there is a way. तुम्हाला जर इच्छा असेल तुमची तर तुम्हाला त्यातनं मार्ग सापडतो, आपण असं म्हणू. पण तो मार्ग इतका सोपा नाही, तो खडतर मार्ग आहे. म्हणजे आर्मीमध्ये महिला आधी नव्हत्या का, तर होत्या ना. ग्रॅज्युएशन नंतर ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्याच्या माध्यमातून त्या कमिशनिंग ऑफि कमिशनिंग व्हायच्या, म्हणजे ऑफिसर बनायच्या. आत्ता बारावीनंतर ही पहिली तुकडी आहे की जी पहिली तुकडी प्रत्यक्षात सैन्य दलामध्ये वर्षभराच्या आणखी वेगळ्या प्रशिक्षणानंतर ही सेवेमध्ये येईल. आणि जे डायरेक्ट ग्रॅज्युएशनवर येतात त्यांना ह्या वर्षभराच्या ऐवजी दीड वर्षाचं प्रशिक्षण घ्यायला लागतं. तर ह्या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पण ह्या सतरा मुलींनी काय केलं, ते खडतर प्रशिक्षण पूर्ण केलं, मुळात परीक्षेचे सगळे टप्पे पार केले आणि आत्ता स्वतःला शारीरिकदृष्ट्या सिद्ध केलं. माझ्या मते महाराष्ट्र आणि देशाच्या वाटचालीमध्ये ज्या संस्थेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत, मोरारजी देसाई तत्कालीन बॉम्बे प्रोव्हिन्सचे मुख्यमंत्री, त्यांनी ह्या संस्थेची सुरुवात केली आणि या पंच्याहत्तर वर्षाच्या वाटचालीमध्ये आजचा जो काही एकशे अठ्ठेचाळीसावा दीक्षांत समारंभ होता त्यातला आज यासाठीच महत्त्वाचा ठरला की ह्या सतरा मुलींनी प्रत्यक्षात सैन्य दलामध्ये त्यांच्या पालकाचं आणि देशाचं जे स्वप्न होतं सामील होण्याचं, ते आज पूर्ण करून दाखवलं. जो कॉन्फिडन्स, जी शारीरिक एकूणच त्यांची बांधणी मला दिसत होती, त्यातनं असं कळतं की या अशा संस्थांमध्ये प्रवेश मिळवून तो प्रत्यक्षात पूर्ण अभ्यासक्रम करून जेव्हा तुम्ही सर्वोच्च पातळीवरती यशस्वी होता तेव्हा आयुष्यातले अनेक आव्हानं भविष्यातली ही स्वीकारण्याची तुम्हाला आपोआपच संधी मिळालेली असते किंवा तुम्ही ते आव्हानं स्वीकारण्यासाठी पूर्णपणे सज्ज असतात. भलेही भविष्यामध्ये आपला पाकिस्तानबरोबरचा संघर्ष मला तरी किमान अटळ दिसतोय आणि त्यावेळेला हीच मुलं असणार आहेत जी या देशाच्या सीमेचं संरक्षण करतील. थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न एवढाच आहे की ह्याच्यातनं एन डी एचं प्रशिक्षण कसं चालतं, म्हणजे मला आता सांगितलं गेलं की जे एक्सरसाइज होते त्याच्यासाठी जवळपास एक दीड महिना आधी तयारी होते, ज्या ठिकाणी हे प्रशिक्षण घ्यायला जातात. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टी मॅप करून त्याचा मॅप बनवला जातो. म्हणजे विहिरी किती आहेत, कुठल्या रस्त्यामध्ये काय संभाव्य धोके आहेत, परत दरवेळेला नवीन रस्ता शोधायचा आहे आणि तो शोधून प्रत्यक्षामध्ये त्या रस्त्याच्या वरती ह्या कॅडेटला, कारण ऑफरोडच असतं ते, कॅडेटनं प्रत्यक्षात तो कोर्स पूर्ण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मानसिक आणि शारीरिक क्षमता मिळायला मदत होते. आजही त्यांचा सगळा जो वावर दिसत होता तो वावर किती शिस्तबद्ध होता आज हे देशानं बघितलं. तुम्हाला ह्या व्हिडिओतनं बरीचशी माहिती मिळालेली असेल. आणखी माहिती तुम्हाला हवी असेल तर अशा ह्या एन डी ए संदर्भातल्या बऱ्याचशा डॉक्युमेंटरीज आज यूट्यूब आणि तत्सम माध्यमामध्ये उपलब्ध आहेत, त्याही जरूर बघा. थांबूया आपण इथे.